अवैध कत्तलखाने बंद करण्यासाठी बोदवड येथील मोर्चाचे रूपांतर उपोषणात. पोलीस कर्मचारी यांची निलंबनाची मागणी. बोदवड परिसरात मोठ्या प्रमाणावर गोतस्करी होते, ते कायदेशीर नाही, मात्र पोलीस अधिकारी कर्मचारी हे बेजबाबदारपणे वागत असल्याकारणाने ते राजरोसपणे सुरू आहेत व सर्वांचे निदर्शनास आणून दिल्यास त्याविषयी तक्रार केल्यास गोरक्षक यांना पोलिसांकडून मारहाण केली होती. मध्यंतरी झालेला प्रकार तसाच आहे, त्याला कुठेतरी आळा घालावा या मागणीसाठी सदरचा मोर्चा हा मार्च 11 रोजी बोदवड तहसील कार्यालयावर निघाला होता. मात्र समानधारक कारवाई न झाल्याने कट्टर हिंदू गोरक्षक श्री संजय शर्मासह असंख्य गोरक्षकांचे मोर्चाचे उपोषणामध्ये रूपांतर झाले आहे. पोलिसांकडून मारहाण झालेल्या गोरक्षा सामाजिक संस्थेच्या गोरक्षकांची तक्रार घेणे, शशिकांत शिंदे पोलीस कर्मचारी व राजेंद्र गुंजाळ पोलीस निरीक्षक यांच्याकडून झालेल्या मारहाण व गैरव्यवहारामुळे यांना सेवेतून बडतर्फे करणे, परिसरातील कत्तलखाने उद्ध्वस्त करणे, तक्रार असलेले वाहन जप्त करणे व संबंधितांवर गुन्हा दाखल करणे या मागण्यासाठी हे आंदोलन आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
पोलीस प्रशासन हातबल आहे, लाचार आहे आणि ते घाबरतात. ते एकट्यात भेटले तर बोलतात की साहेब कसं काय जायचं, राजकीय नेते लोक जे आहे ते त्यांच्या बाजूने आहेत आणि दुसरा मार्ग पैसा. आता हे सगळं करून सुद्धा काय हाताशी काही लागत नाही म्हणून ते पैसे घेतात आणि असं चालू असल्या कारणाने आमचा नाईलाज झाला, आज उपोषण करावं लागतंय.
या टप्प्यात मी बोदवड तालुक्यामध्ये.